श्यामा मातङ्गी पदशायिनी ते समस्ता जनपदेषु धनानि तेषाम्। सर्वमङ्गल्यमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते।
शक्ति स्वरूपनी में तेईस सितंबर रात साढ़े आठ बजे सिर्फ दूरदर्शन सह्याद्री पर।
नारायणी नमोऽस्तु ते। नारायणी नमोऽस्तु ते।
पंतप्रधान नरेंद्र मोदी थोड्याच वेळात देशाला करणार संबोधित. दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या सर्व वाहिन्यांवरून पंतप्रधानांच्या भाषणाचं थेट प्रसारण. पंतप्रधानांचा उद्या एकदिवसीय अरुणाचल प्रदेश त्रिपुरा दौरा. पाच हजार कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांची करणार पायाभरणी. सामान्य माणूस, कामगार केंद्रित उद्योग, शेतकरी, आरोग्य, अर्थव्यवस्थेचे प्रमुख घटक यावर केंद्र नागरिक स्नेही जी एस टी सुधारणा उद्यापासून देशभरात होणार लागू. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग मोरोक्कोच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज होणार रवाना. उभय देशातल्या वाढत्या धोरणात्मक सहकार्याला वृद्धिंगत करण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा. नशामुक्त भारताची निर्मिती करून देशाला सर्वोच्च स्थानी नेण्याचा संकल्प करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. मुंबईत आयोजित नमो युवा रनला दाखवला हिरवा झेंडा. नरिमन पॉईंट ते मीरा भाईंदर किनारी मार्गासाठी दहिसर भाईंदर इथली मिठागरांची जागा महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची केंद्राची परवानगी. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. चीन इथं झालेल्या स्केटिंग अजिंक्यपद बेचाळीस किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भारताच्या अनंत कुमारनं दोन सुवर्ण आणि एक कांस्य पदक जिंकत रचला इतिहास. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज दुबईत भारत आणि पाकिस्तान सुपर फोरमध्ये येणार आमने सामने. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी पाच वाजता देशाला संबोधित करणार असून अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर पंतप्रधान नेहमीच संवाद साधत असतात. आजच्या आपल्या विशेष संबोधनात ते कोणते मुद्दे मांडतात याकडे देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. नवरात्रीच्या मुहूर्तावर उद्यापासून जी एस टी कर सुधारणा लागू होत आहेत. या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांचं हे संबोधन महत्त्वाचं मानलं जात आहे. या भाषणाचं थेट प्रसारण दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या सर्व वाहिन्यांवरून केलं जाणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या एक दिवसाच्या त्रिपुरा आणि अरुणाचल प्रदेश राज्यांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर इथं पंतप्रधान पाच हजार शंभर कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी करतील. या प्रकल्पांमध्ये जलविद्युत प्रकल्पांचा समावेश आहे. अत्याधुनिक जलविद्युत प्रकल्पांमुळे अरुणाचल प्रदेशमध्ये विजेची क्षमता वाढणार असून तवांग इथल्या प्रस्तावित संमेलन केंद्राचं भूमिपूजनसुद्धा ते करणार आहेत. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांचं आयोजन करण्यासाठी नऊ हजार आठशे फूट परिसरामध्ये हे सभागृह बांधलं जाणार असून पंतप्रधान रस्ते, आरोग्यविषयक सुविधा आणि महिलांसाठीच्या वसतिगृहाची पायाभरणी यावेळेस करणार आहेत. यावेळेला त्यांची सभाही होणार आहे. त्यानंतर पंतप्रधान त्रिपुरा इथं माता त्रिपुर सुंदरी मंदिर परिसराचं उद्घाटन करतील, तसंच पूजा आणि दर्शनही घेतील. अलीकडेच माताबरी इथला हा संपूर्ण परिसर विकसित करण्यात आला आहे. एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक मानल्या जाणाऱ्या त्रिपुर सुंदरीच्या या प्राचीन मंदिरामध्ये नवीन रस्ते आणि मंदिर परिसरामध्ये अनेक सभागृह बांधण्यात आली आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग मोरोक्कोच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज रवाना होणार आहेत. ते उद्या आणि परवा मोरोक्कोच्या दौऱ्यावर असतील. भारत आणि मोरोक्कोमधील वाढत्या धोरणात्मक सहकार्याला वृद्धिंगत करण्यासाठी हा दौरा फलदायी ठरेल अशी अपेक्षा आहे. या भेटीदरम्यान राजनाथ सिंग मोरोक्कोचे राष्ट्रीय संरक्षण मंत्रीस्तरीय प्रतिनिधी अब्देल लतीफ लोदेई यांच्याशी संरक्षण, धोरणात्मक आणि उद्योग सहकार्य मजबूत करण्यासाठी द्विपक्षीय बैठक करणार आहेत. तसंच औद्योगिक सहकार्याच्या संधी पडताळण्यासाठी मोरोक्कोचे उद्योग आणि व्यापार मंत्री रियाद मेझौर यांचीही ते भेट घेणार असून यावेळेस संरक्षण क्षेत्रातल्या सहकार्याबाबत सामंजस्य करार होण्याची शक्यता आहे. राजनाथ सिंग या भेटीदरम्यान रबाट इथल्या भारतीय समुदायाशी देखील संवाद साधणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीनंतर भारत आणि मोरोक्कोमध्ये विविध क्षेत्रातल्या संबंधांना मजबूती आली असून राजनाथ सिंग यांच्या दौऱ्यामुळे या भागीदारीला विशेष करून संरक्षण आणि धोरणात्मक क्षेत्रामध्ये नवीन ऊर्जा मिळण्याची अपेक्षा आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल उद्यापासून अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात त्यांच्यासोबत भारतीय प्रतिनिधी मंडळ देखील असेल. गोयल यांच्या दौऱ्यामध्ये दोन्ही देशांमधल्या प्रतिनिधी मंडळांच्या महत्त्वपूर्ण बैठका होणार असून परस्पर लाभाच्या सामंजस्य करारांना लवकरात लवकर अंतिम रूप देण्याच्या दृष्टीनं यावेळेस विचारविनिमय करण्यात येईल. अमेरिकेच्या व्यापार प्रतिनिधींनी अलीकडेच केलेल्या भारत दौऱ्यामध्ये व्यापार कराराच्या विविध पैलूंवर सकारात्मक चर्चा झाली आणि या संदर्भातले प्रयत्न आणखीन पुढे नेण्यासाठी गोयल यांचा दौरा महत्त्वाचा असल्याचं वाणिज्य मंत्रालयानं म्हटलं आहे.
नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं तीस आणि एकतीस ऑक्टोबर दरम्यान भारत आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन केलं जाणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशामध्ये दिली आहे. भारताचं तांदूळामधलं वैशिष्ट्य, वैविध्य, गुणवत्ता मानकं आणि व्यावसायिक संबंध बळकट करण्याचं प्रतीक असलेल्या या परिषदेमध्ये तांदूळ उत्पादक शेतकरी, जागतिक खरेदीदार आणि हितसंबंधीय एकत्र येणार आहेत, असंही त्यांनी सांगितलं. शेती हा सदैव आपल्या भारतीय समाजव्यवस्थेचा आत्मा मानला गेला असून तांदूळ पीक कृषी व्यवस्थेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे, असंही गोयल यांनी सांगितलं. येत्या पाच वर्षांमध्ये देशातल्या कृषी आणि विविध कृषी आधारित उत्पादनांची निर्यात दुप्पट करण्याच्या दृष्टीनं ही परिषद महत्त्वाची ठरेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सामान्य माणूस, कामगार केंद्रित उद्योग, शेतकरी, आरोग्य अर्थव्यवस्थेचे प्रमुख घटक यावर लक्ष केंद्रित करून केंद्र सरकारनं घेतलेल्या नागरिक स्नेही next generation G S T सुधारणा उद्यापासून देशभरामध्ये लागू होणार आहेत. यानुसार बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचे स्लॅब रद्द करण्यात आले असून अठरा आणि पाच टक्के मेरिट दरासह द्विस्तरीय अस्तित्वात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट रोजी लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून केलेल्या घोषणेमध्ये नागरिक केंद्रित ऐतिहासिक कर चौकटीचा उल्लेख केला होता. या नवीन कर सुधारणांमुळे अगदी तळागाळातल्या प्रत्येक नागरिकाचं जीवनमान उंचावेल अशी अपेक्षा आहे. या सुधारणांमुळे केवळ किमती कमी होतीलच असं नाही, तर मागणीलाही चालना मिळेल. ग्राहकांना जी एस टी सवलतीचा फायदा घेण्याचा आणि तळागाळापर्यंत लाभ पोहोचवण्याचा दृढ संकल्प उद्योग क्षेत्रातल्या धुरीणांनी व्यक्त केला आहे. नागरिक स्नेही next generation G S T सुधारणा उद्यापासून देशभरात लागू होत आहेत. या सुधारणांबाबत सर्वसामान्य नागरिक, उद्योजक, व्यापारी समाधानाची भावना व्यक्त करत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
जे आपले किरकोळ ग्राहक आहे, जे महिन्याचे तीन ते चार हजार किराणा घेतात, त्यांचे अडीचशे ते तीनशे रुपये जी एस टीमध्ये वाचणार आहे. दुकानदाराला काही प्रकारचे नुकसान नाही आहे. त्यांचा जे नफा असेल ते तितकं भेटणारच आहे. यात जी एस टीमुळे सर्वात जास्त ग्राहकाचा फायदा आहे.
त्यात रासायनिक खतं आहेत, कीटकनाशकं आहे, विद्राव्य खतं आहेत. मग शेतकऱ्यांचे शेतीसाठी लागणारं ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे कृषी अवजार यांचे दरसुद्धा कमी होत आहेत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये एकंदरीत समाधान आणि आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच हे दर कमी झाले तर त्याचा प्रत्यक्ष फायदा शेतकऱ्यांना मिळेल.
कृषी अवजारांवरती बारा टक्क्यावरून त्यांनी पाच टक्क्यावरती जी एस टीच्या अंमलबजावणी करण्यास त्यांनी ठरवलं आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांना डायरेक्ट सात पर्सेंट हा मोठा मोठा फायदा होणार आहे. उदाहरणार्थ जसं मी एक रोटावेटर जे आहे हे एक लाख वीस हजाराला विकतो, तर तो आता मला ग्राहकांना हे जवळपास आठ आठ हजार रुपयाचा फायदा होईल, त्यांना एक लाख बारा हजारापर्यंत मिळेल.
आणि ह्या जो सरकारने निर्णय घेतला आहे फार म्हणजे शेतकऱ्यांसाठी उपयोगी आणि आज फार बेनिफिट होईल प्रत्येक शेतकऱ्याला.
केंद्र सरकारनं केलेल्या जी एस टी सुधारणांची अंमलबजावणी उद्यापासून म्हणजेच घटस्थापनेपासून होत असून या सुधारणांचा नागरिकांना थेट आर्थिक फायदा होणार आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील नागरिकांनी याविषयी आनंद व्यक्त केला आहे.
म्हणजे अठ्ठावीस पर्सेंट जिथे जी एस टी लागत होता तिथं अठरा अठरा पर्सेंट लागू राहिला. म्हणजे जो तीस हजार रुपयामध्ये जी एस टी लागणार आहे तो सरळ सरळ दहा पर्सेंट म्हणजे तीस हजार रुपयाची जी वस्तू आहे ते आपल्याला सत्तावीस हजार रुपयामध्ये भेटून राहिली. त्याच्यामुळे जे दिवाळी आणि दसऱ्याच्या निमित्त जे गिरायकी आहे ते गिरायकीमध्ये अजून फ्लो वाढणार आणि गव्हर्नमेंटने हे जे केलेलं आहे हे मार्केटमध्ये संजीवनी टाकण्यासारखं काम केलेलं आहे.
नाही, हे अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. भारत सरकारने ज्या जी एस टीची दरे कमी केलेली आहेत याच्यामुळे थेट सर्वसामान्य नागरिकांना याचा लाभ होणार आहे. आणि मागील अनेक वर्षापासून सरकारने जे काही नवीन नवीन उपाययोजना केला त्या सगळ्यात महत्त्वपूर्ण भूमिका मला जे वाटतं जे डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून एक नवी क्रांती भारताने घडवली आणि ज्या माध्यमातून सरकारचं कर संकलन वाढलेलं आहे आणि आता या वाढलेल्या संकलनाचं सरकारने सामान्य नागरिकांना जे पास करण्याचा निर्णय घेतलेला आहे याच्यामुळे मी त्याचं खूप स्वागत करतो आणि यामुळे माझ्या व्यवसायाला सुद्धा खूप लाभ होईल आणि त्याचा फायदा होईल असं मला खात्री आहे.
सर्वप्रथम केंद्र सरकारचे अभिनंदन की ज्यांनी जी एस टी कमी केली आणि याचा नक्कीच परिणाम गृहिणीवर चांगला परिणाम होणार आहे. आणि घराचं अंदाजपत्रक जे चालवायला फार कठीण झालं होतं त्याच्यात काही प्रमाणात का होईना त्यांना मेळ बसवायला मदत मिळणार आहे. आता घर म्हटलं, कुटुंब म्हटलं की प्रत्येक गोष्टी ही निकडीची असते. अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या प्रमुख गरजा आहेत त्या चालवता चालवताच गृहिणीला खूप नाकी नऊ लागतात. पण याचा काहीतरी फायदा निश्चित गृहिणीला होणार आहे. त्याच्या.
अमेरिकेच्या नवीन एच वन बी व्हिसा धोरणाबाबत व्हाईट हाऊसनं स्पष्टीकरण दिलं असून एकदाच भरायची ही एक लाख डॉलर्सची रक्कम एच वन बी व्हिसासाठी नवीन अर्ज करणाऱ्यांनाच लागू असेल आणि ते एकदाच द्यावी लागेल असं म्हटलं आहे. व्हाईट हाऊसच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेविट यांनी काल नवीन धोरण लागू होण्याच्या काही तास आधी हे स्पष्टीकरण दिलं. ज्यांच्याकडे आधीच एच वन बी व्हिसा आहे आणि ते सध्या देशाबाहेर आहेत त्यांना पुन्हा प्रवेश करण्यासाठी एक लाख डॉलर शुल्क आकारलं जाणार नाही, तसंच याचं नूतनीकरण किंवा सध्याच्या व्हिसाधारकांवर कोणताही परिणाम होणार नाही असंही त्यांनी म्हटलं आहे. शिवाय या घोषणेचा कोणत्याही व्हिसाधारकाच्या अमेरिकेत येण्या जाण्याच्या क्षमतेवर परिणाम होणार नाही असं स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलं आहे. केंद्रीय मिठागर मंत्रालयानं सुमारे त्रेपन्न एकर जागा राज्य सरकारच्या माध्यमातून मीरा भाईंदर महापालिकेला हस्तांतरित केल्यानं दहिसर भाईंदर महामार्गाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. येत्या तीन वर्षांमध्ये हा मार्ग तयार झाल्यानंतर नरिमन पॉईंट ते मीरा भाईंदर हे अंतर सागरी मार्गाद्वारे केवळ अर्ध्या तासामध्ये कापता येणार आहे.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज ही माहिती दिली. गेली पाच वर्ष या कामासाठी केंद्रीय मिठागर मंत्रालय आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा केला, त्याला आता यश आल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. मुंबई महापालिका सागरी मार्ग उत्तनपर्यंत आणणार आहे. तिथून दहिसर भाईंदर हा साठ मीटर रुंदीचा रस्ता पुढे वसई विरार या शहराला जोडला जाणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळेस दिली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तीन महिन्यात पैसे डबल. वा, फास्ट आणि हाय रिटर्न्सही. काय स्कीम आहे? काल तर नव्हती इथे.
आणि उद्या असणारही नाही.
तू कधी पाच ओव्हरमध्ये डबल सेंचुरी मारली आहेस?
अशा स्कीमच्या मोहात सापडून आपण धोका खाऊ शकतो.
आरबीआय सांगते आहे, तुमचे पैसे सुरक्षित ठेवा, विचारपूर्वक गुंतवणूक करा. जर जास्त रिटर्न्सच्या मागे धावाल तर रिस्क देखील तेवढीच घ्याल.
आणि फास्ट रिटर्न्स पासून सांभाळून.
फास्ट बॉलिंग पासूनही. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतला आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीसाठी नशामुक्त भारताची निर्मिती करणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. भाजपा युवा मोर्चानं आज मुंबईत वरळी इथं आयोजित केलेल्या नमो युवा रनला मुख्यमंत्र्यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं, त्यावेळेस ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं नमो युवा रन आयोजित करण्यात आली. नशामुक्त भारत, नशामुक्त महाराष्ट्र आणि नशामुक्त मुंबई या संकल्पनेवर आधारित या नमो रन मॅरेथॉनमुळे आपली तरुणाई देशभक्ती, देशाला सर्वोच्च स्थानी नेण्याचे तसंच देशाला आत्मनिर्भर करण्याच्या ध्यासानं प्रेरित होईल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी यावेळेस व्यक्त केला. भारताची युवा शक्ती हे देशाचं सामर्थ्य असून देशातले युवक अंमली पदार्थांच्या विळख्यात न सापडता युवा वर्गानं देशभक्तीचा वसा घेऊन स्वतःच्या आयुष्याची दिशा निश्चित करावी असा सल्लाही त्यांनी यावेळेस दिला.
शकते ती म्हणजे ड्रग्ज. जर आमचा युवा हा नशामुक्त असला, ड्रगमुक्त असला तर भारतावर कुठलंही आक्रमण या ठिकाणी चालू शकणार नाही, भारताला कोणी पराजित करू शकणार नाही. पण आमच्या युवाला या ठिकाणी जर आतून पोकळ करून टाकलं तर मात्र या देशाचं भविष्य असणार नाही. आणि म्हणूनच आपण ही थीम घेतलेली आहे, नशामुक्त भारत, नशामुक्त मुंबई, नशामुक्त महाराष्ट्र. आणि मला विश्वास आहे की आपले ही जी तरुणाई आहे, ही तरुणाई या ठिकाणी नशा करेल तर देशभक्तीचा नशा करेल, ही नशा करेल तर या देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्याचा आणि आत्मनिर्भर करण्याचा नशा आपण करू.
यावेळेस कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार तेजस्वी सूर्या, भाजपा मुंबई अध्यक्ष आमदार अमित साटम, अभिनेते मिलिंद सोमण, अभिनेते अशोक सराफ आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
सेवा पंधरवडा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपानं आज राज्यभरात विविध ठिकाणी नमो युवा रन मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. यामध्ये बीड, सातारा, कोल्हापूर, परभणी अशा जिल्ह्यांमध्ये आज झालेल्या या मॅरेथॉनमध्ये विविध मंत्र्यांनी आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. लोकांचा उत्साह द्विगुणित केला. फिट इंडिया आणि नशामुक्त भारताला प्रोत्साहन देण्यासाठी या मॅरेथॉनमध्ये जनजागृतीपर फलकही लावण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बालपणीच्या घटनांवर आधारित राष्ट्रीय पुरस्कार विजेता चित्रपट चलो जीते हे राज्यभरातही दाखवला जात आहे. मुंबईमधील घाटकोपर इथं एका विशेष प्रदर्शनाद्वारे हा चित्रपट नागरिकांना दाखवण्यात आला. मोठ्या संख्येनं नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी हा लघुपट पाहण्याचा आनंद लुटला.
मूवी एकदम बेस्ट होता.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर, अर्थात जिल्हा झटपट. गडचिरोली जिल्ह्यातील विभागीय क्रीडा संकुल मानकापूर इथं विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस क्रीडा संवाद कार्यक्रमात क्रीडा व युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी उपस्थितांशी साधला संवाद. नशामुक्त कोल्हापूर अभियानाअंतर्गत शाही दसरा महोत्सव कालावधीमध्ये नशामुक्त कोल्हापूरसाठी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रन अँड वॉकचं आयोजन.
निरोगी महिला सशक्त कुटुंब उपक्रमाअंतर्गत ठाणे जिल्ह्यातील ठाकुर्ली इथं डॉक्टर रवींद्र कुरळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मधुमेह व उच्च रक्तदाब रुग्णांसाठी नेत्र तपासणी आणि जनजागृती शिबिराचं आयोजन. निरोगी महिला सशक्त कुटुंब अभियानांतर्गत वर्ध्याच्या सेवाग्राम येथील महात्मा गांधी आयुर्वेद ज्ञान संस्थेच्या विद्यार्थी आणि डॉक्टरांच्या वतीनं गावात लठ्ठपणा टाळण्यासाठी जनजागृती रॅलीचं करण्यात आलं आयोजन. कारविरहित दिनानिमित्त वाशिमच्या एम एम सी इंग्रजी शाळेच्या राष्ट्रीय हरित सेनेनं सायकल रॅलीद्वारे पर्यावरण रक्षणाचा दिला संदेश. राष्ट्रीय कला अकादमी आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं सर्वपत्री अमावस्येनिमित्त बेवारस मृतदेहांच्या अस्थीचं विधिवत पूजा करून करण्यात आलं विसर्जन. सेवा पंधरवड्यानिमित्त वाशिम जिल्ह्यातील कारंजा इथं वैकुंठ सेवाधारी परिवाराच्या वतीनं मोक्षधाम परिसरात राबवण्यात आलं विशेष स्वच्छता अभियान. आणि नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धेला साताऱ्यात प्रचंड प्रतिसाद. जिल्ह्यातून दोन हजाराहून अधिक स्पर्धकांचा या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग. नवरात्र महोत्सवासाठी राज्यातल्या शक्तिपीठांची मंदिरं आता सज्ज झाली आहेत. उद्यापासून सुरू होणाऱ्या या महोत्सवात कोल्हापुरात अंबाबाईच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुलभतेनं दर्शन घेता यावं यासाठी सर्व व्यवस्था देवस्थान समिती आणि महापालिकेनं केली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मंदिर परिसराला भेट देऊन उत्सवाच्या तयारीची पाहणी केली. लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक उपाययोजना पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत असून इतर गावांमधून येणाऱ्या भाविकांसाठी वाहनतळ, स्वच्छतागृह आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली असून वाहनतळापासून मंदिर परिसरामध्ये जाण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थाही तैनात करण्यात आली आहे. अंबाबाईच्या पूजा दश महाविद्यांपैकी सात स्वरूपांमध्ये बांधण्यात येणार असल्याची माहिती श्री पूजक मंडळातर्फे देण्यात आली आहे. नवरात्र उत्सवामध्ये भाविकांच्या सोयीसाठी तुळजापूर आगारामध्ये पन्नास नवीन बस दाखल होणार आहेत. घटस्थापनेपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुळजापूर सोलापूर, तुळजापूर धाराशिव, तुळजापूर लातूर, तुळजापूर कोल्हापूर या मार्गांवर बसच्या दररोज सुमारे दोनशे फेऱ्या होणार आहेत. तसंच माहूरचं रेणुका माता मंदिर आणि वणीच्या सप्तशृंगी देवी मंदिरातही नवरात्र उत्सवानिमित्त जय्यत तयारी करण्यात आली आहे. भारताच्या आनंदकुमार वेलकुमार यानं चीनमध्ये झालेल्या जागतिक स्पीड स्केटिंग अजिंक्यपद स्पर्धेमध्ये बेचाळीस किलोमीटर मॅरेथॉनमध्ये सुवर्णपदक पटकावत इतिहास रचला आहे. या स्पर्धेत त्यानं दोन सुवर्ण आणि एका कांस्य पदकाची कमाई केली आहे. बावीस वर्षांच्या आनंदकुमारनं काही दिवसांपूर्वी एक हजार मीटर स्पर्धा विक्रमी वेळेत पूर्ण करत सुवर्ण तर पाचशे मीटर स्प्रिंट स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळवून भारताचा पहिला स्पीड स्केटिंग अजिंक्यपद विजेता बनण्याचा बहुमानही प्राप्त केला होता. आनंदकुमारच्या ऐतिहासिक कामगिरीमुळे भारतीय स्पीड स्केटिंगला जागतिक स्तरावर महत्त्वाचं स्थान मिळालं आहे.
क्रिकेट. संयुक्त अरब अमिरातीमध्ये सुरू असलेल्या आशिया चषक ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेच्या सुपर फोरमध्ये आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार आहे. याआधी गट अ मध्ये झालेल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानवर एकतर्फी विजय मिळवला. या सामन्याला रात्री आठ वाजता सुरुवात होईल. बॅडमिंटन. चायना मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेमध्ये सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या भारतीय जोडीनं पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीमध्ये धडक मारली आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात भारतीय जोडीनं आरोन चिया आणि सोह वुई यिक या मलेशियन जोडीचा एकवीस सतरा, एकवीस चौदा अशा गेममध्ये पराभव केला. आसामचे प्रसिद्ध गायक झुबिन गर्ग यांच्या निधनाबद्दल संगीतप्रेमी कलाविश्वामध्ये शोककळा पसरली आहे. झुबिन यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आसामच्या बोरदोलाई आंतरराष्ट्रीय विमानतळावर चाहत्यांची अभूतपूर्व गर्दी उसळली होती. गुवाहाटीच्या राष्ट्रीय क्रीडा मैदानातही झुबिन यांच्या अंत्यदर्शनासाठी लाखोंचा जनसमुदाय उसळला. गुवाहाटीचे रस्ते गर्दीनं वाहतानाचं चित्र आज दिसतंय. त्यांच्या निधनाबद्दल आसाम सरकारनं आजपासून तीन दिवसांचा राजकीय दुखवटा घोषित केला असून गर्ग यांच्या आकस्मिक निधनानं आसामच्या सांस्कृतिक क्षेत्राचं अपरिमित नुकसान झालं आहे, अशा शब्दांमध्ये आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी शोक व्यक्त केला आहे. अनामिका या अल्बमद्वारे आसामी संगीत क्षेत्रामध्ये पाऊल ठेवणाऱ्या गर्ग यांनी आपल्या सुमधुर गायिकेनं अनेक चाहत्यांना मंत्रमुग्ध केलं. त्याचबरोबर त्यांनी आसामी, हिंदी, बंगाली आणि इंग्रजी व्यतिरिक्त अनेक भाषांमध्ये अडतीस हजाराहून अधिक गाणी गायली आहेत. झुबिन गर्ग यांचं सिंगापूरमध्ये नुकतंच अपघाती निधन झालं. हवामान. कोकण, विदर्भामध्ये, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडेल आणि तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी थोड्याच वेळात देशाला करणार संबोधित. दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या सर्व वाहिन्यांवरून पंतप्रधानांच्या पंतप्रधानांचा उद्या एकदिवसीय अरुणाचल प्रदेश त्रिपुरा दौरा. पाच हजार कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांची करणार पायाभरणी. सामान्य माणूस, कामगार केंद्रित उद्योग, शेतकरी, आरोग्य अर्थव्यवस्थेचे प्रमुख घटक यावर केंद्रित नागरिक स्नेही जीएसटी सुधारणा उद्यापासून देशभरात लागू होणार. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग मोरोक्कोच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज होणार रवाना. उभय देशातल्या वाढत्या धोरणात्मक सहकार्याला वृद्धिंगत करण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा. नशामुक्त भारताची निर्मिती करून देशाला सर्वोच्च स्थानी नेण्याचा संकल्प करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. मुंबईत आयोजित नमो युवा रनला दाखवला हिरवा झेंडा.
नरिमन पॉईंट ते मीरा भाईंदर किनारी मार्गासाठी दहिसर भाईंदर इथली मिठागरांची जागा महापालिकेकडे हस्तांतरित करण्यास केंद्राची परवानगी, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. चीन इथं झालेल्या स्केटिंग अजिंक्यपद बेचाळीस किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत भारताच्या अनंत कुमारनं दोन सुवर्ण आणि एक कांस्य पदक जिंकत रचला इतिहास. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज दुबईत भारत आणि पाकिस्तान सुपर फोरमध्ये येणार आमनेसामने. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
अनुभव कीजिए इस दिव्य और शक्तिपूर्ण यात्रा.